नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. आज सुद्धा एक असं नवीन माहितीचे व्हिडिओ आपण बघणार आहोत. बघा, गौण खनिज. गौण खनिज हे सगळ्यांना माहिती की गौण खनिज म्हणजे जमिनीतून निघणारं खडक असेल, खप्पर असेल, मुरूम असेल किंवा मातीयुक्त रेती असेल किंवा रेती असेल, हे सगळे गौण खनिज आहे. हे गौण खनिज काढणं बेकायदेशीर आहे, परंतु शासनाने काय केलं माहिती का, आता हे गौण खनिज काही गोष्टीसाठी फुकट देण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्या अगोदर आपण बघितलं असेल की गौण खनिज आपण जर विहीर खोदली असेल, तळं खाणलं असेल, तर हे हे गौण खनिज निघणारं याच्यावरती सगळा सरकारचा अधिकार असायचा. तर याच्यासाठी एक शासन निर्णय घेतलेला आहे. आता हे गौण खनिज काही गोष्टीसाठी मोफत देण्यात येणार आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आता कशासाठी मोफत देणार आहे, कुठल्या गोष्टीसाठी मोफत वापर देणार आहे, कुठल्या गोष्टीसाठी रॉयल्टी भरायची गरज नाहीये, हे सगळे प्रश्नाचे उत्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिलीच वेळ जर आपल्या चॅनलचा चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा. आणि खालील जर तुमचा काही कायदेशीर प्रश्न असेल, काही कायदेशीर कुठलीही अडचण असेल, या व्हिडिओच्या संदर्भात असेल किंवा इतर कुठलीही कायदेशीर कुठलाही कायदेशीर प्रश्न तुमच्याकडे असेल तर तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं शंभर टक्के समाधान करण्याचा प्रयत्न करेन. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. शासनाने एक निर्णय घेतलेला आहे. बघा, गौण खनिज चोरी, सगळ्यात जास्त गौण खनिज चोरी ग्रामीण भागामध्ये बघायला मिळते आपल्याला, की ग्रामीण भागामध्ये सरासर कोणी येत नाही. आणि गौण खनिज म्हणजे काय, सगळ्यात पहिला प्रश्न पडतो की गौण खनिज म्हणजे नेमकं काय. तर गौण खनिज म्हणजे काय, जे काही शेती असती, कुठं असू द्या, शेती गायरान असू द्या किंवा प्रायव्हेट व्यक्ती असू द्या, बघा शेतकऱ्यांची शेती शेतकऱ्यांच्या शेती मालकीची असते, परंतु ती किती मालकीची असते, एक दोन तीन फुटापर्यंत शेतकऱ्याच्या मालकीची जी माती असते फक्त ती माती शेतकऱ्याच्या मालकीची असते. पूर्ण जमीन शेतकऱ्याच्या मालकीची आहे असं म्हणता येत नाही, कारण की त्याच्या खालचं जेवढं काही गौण खनिज निघतं हे सगळ्याच्या सगळं सरकारच्या मालकीचं असतं. हे पहिली गोष्ट तुम्ही क्लिअर करून घ्या की शेतीच्या खाली निघणारं सगळंच्या सगळं गौण खनिज हे सरकारच्या मालकीचं असतं, त्याच्यामुळे त्यावर शेतकऱ्यांचा हक्क किंवा अधिकार नसतो. मग आता शेतीच्या त्या जमिनीच्या खाली काय काय निघू शकतं, एकतर तुमचं खडक निघू शकतो किंवा तुमची मुरूम निघू शकतो किंवा माती निघू शकते किंवा रेती निघू शकते. कुठल्याही पद्धतीचं असं गौण खनिज निघू शकतं, पेट्रोल निघेल, काही निघेल. हे सर्व गोष्टीवरती कोणाची मालकी असते, सरकारची मालकी असते. परंतु काय होतं चाललं, घरकुलासाठी असेल, विहिरीसाठी असेल, हे जे काही ग्राम समृद्धी शेतपानन शिवर रस्ते हे बनवण्यासाठी गौण खनिजाची कमतरता भासते. आणि हे गौण खनिज आणायचं कुठून, आणि जर आणायला गेलं तर तलाठी येतो, मंडळ अधिकारी येतो, त्याच्यानंतर अं तहसीलदार येतो, त्याच्यानंतर पोलीस येतात. कुठलंही गौण खनिज काढायला गेलं तर चोरीच्या गौण खनिज चोरी खाली त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जातो किंवा त्याचं ट्रॅक्टर पकडलं जातं किंवा जेसीबी पकडलं जातं, तहसीलला लावलं जातं आणि त्याला दंड भरावा लागतो.
जर एखादा शेतकरी त्याच्या शेतामध्ये खांदलेल्या विहिरीच्या गौण खनिजाचा सुद्धा मालक नाहीये, सगळ्यात महत्वाचं तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. शेततळा असेल, लघु सिंचन असेल, वडा असेल, नाला असेल, याच्यातून कुठलंही गौण खनिज निघलेलं असेल तर ते गौण खनिजाचा मालक ज्याच्या शेतामध्ये ती गोष्ट केलेली तो त्याचा मालक नाहीये. त्याला ते गौण खनिज वापरायचं असेल तर फक्त त्याच गटामध्ये वापरता येतं. इतर ठिकाणी जर गौण खनिज न्यायचं असेल तर त्याची रॉयल्टी भरावी लागते आणि रॉयल्टी भरून पैसे तहसीलला भरावे लागते, तहसीलला भरावी लागत होती. मग आता त्याच्यानंतर काय झालं, शासनाच्या ह्या गोष्टी लक्षात आल्या की काही गोष्टीसाठी हे गौण खनिज मोफत देण्याचा शासनाच्या विचाराधीन होतं आणि शासनाने आता त्या आधारावरती निर्णय घेतलेला आहे. बघा त्या आधारावर निर्णय काय घेतलेला आहे बघा. आणि हे गौण खनिज कुठून निघणार मोफत दिलेलं आहे बघा, हे पण खूप महत्वाचं आहे की कुठलं गौण खनिज मोफत दिलेलं आहे. मोफत दिलं याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुठेही जायचं, नदीत जायचं, कुठेही जायचं, कुठून गौण खनिज घेऊन यायचं. हे कुठलंही गौण खनिज मोफत दिलेलं नाही, तर कुठून कुठून गौण खनिज निघलेलं हे तुम्हाला मोफत वापरता येणार आहे आणि कुठल्या गोष्टीसाठी वापरता येणार आहे ह्या गोष्टी या तुम्हाला शासनाच्या आदेशमध्ये शासन निर्णयामध्ये बघायला मिळेल. आता मी तो शासन निर्णय तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसेल. मी तो शासन निर्णय काय आहे ते वाचतो बघा. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ला शासन निर्णय काढलेला बघा. त्याचं वरचं टायटल काय बघा शासन निर्णयाचं, गौण खनिज गावतळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गाव नाले, महसुली नाले, बंधारे, बांधकाम, माजी मालगुजारी तलाव, मामा तलाव, लघु सिंचन तलाव यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूर आणि थांबविण्याकरता करण्यात येणारे खोलीकरण या योजनेअंतर्गत निघणारे गौण खनिज स्वामित्व धन न आकारता वापरण्याबाबत. म्हणजे ह्या जेवढ्या गोष्टी मी सांगितल्या तुम्हाला याच्यामधून निघणारच फक्त गौण खनिज तुम्हाला मोफत वापरता येणार आहे. इतर कुठल्याही ठिकाणी निघणारं गौण खनिज वापरता येणार नाही, मोफत मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा खाली प्रस्तावनेमध्ये काय दिलेलं आहे बघा शासनाच्या, राज्यात गावतळी, पाझर तलाव, बंधारे यातील गाळ माती शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात वापरली तसेच पारंपरिक कुंभार समाजाच्या व्यक्तीने त्याच्या व्यवसायासाठी वापरली असल्यास त्यांना स्वामित्व धन अर्ज फी न आकारता स्वखर्चाने गाळ माती काढून नेण्यास परवानगी देण्याबाबत संदर्भीय क्रमांक एक दिनांक तीन अकरा दोन हजार दहा अन्वये शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त या वरच्या गोष्टीसाठी शासन निर्णय घेण्यात आलेला होता. राज्यात महामार्ग एवढेच शेत पाणंद रस्ते महत्वाचे आहेत. ही गोष्ट आता लक्षात आलेली की महामार्ग एवढेच शेत पाणंद रस्ते सुद्धा महत्वाचे आहेत, ही लक्षात ही गोष्ट लक्षात याच्या आलेली आहे. अशा रस्त्यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकरी शेतापर्यंत पोहोचण्यासाठी व यंत्रसामुग्री पोहोचण्यासाठी मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना नियोजन विभाग रोजगार हमी योजना दिनांक अकरा अकरा दोन हजार एकवीस च्या शासन निर्णयान्वये राज्यात राबविण्यात येत आहे. त्यासाठी तसेच घरकुलांसाठी विहिरीसाठी आवश्यक असणारे गौण खनिज यांची आवश्यकता असून ते विनामूल्य स्वखर्चाने काढून नेण्यास परवानगी देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे ह्या गोष्टीतून जे वरच्या ज्या वाचले मी गावतळे शेततळे याच्यातून निघणार गौण खनिज आहे, स्वखर्चानं तुम्हाला तिथून काढून आणायचं आहे. ते की असं नाही की सरकार तुम्हाला तिथून आणून मोफत देणार आहे, तसं नाहीये.
ते फक्त त्याची रॉयल्टी घेणार नाहीये, तुम्हाला त्या ठिकाणाहून ते गौण खनिज आणायचं. मग खप्पर असेल, माती असेल, मुरुम असेल, ते स्वखर्चानं तुम्हाला आणायचंय. कशासाठी? विहिरीसाठी, घरकुलासाठी आणि ग्राम समृद्धी अंतर्गत जे काही रोजगार हमी योजना अंतर्गत रस्ते याच्यासाठी जे लागणार गौण खनिज आहे हे फक्त मोफत मिळणार आहे. कुठल्या गोष्टीसाठी? आता परत एकदा खाली काय दिलेलं आहे बघा. केंद्र राज्य शासनाच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतून गाव तळी, बघा याच्यात कुठल्याही शासनाची योजने शासनाच्या योजनेतून जर काही जर योजना असेल त्याच्यामध्ये बघा गाव तळी, शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, गाव नाले, महसुली नाले, बंधारे, बांधकाम, माजी मालगुजरी तलाव, मामा तलाव, लघु सिंचन तलाव, एम आय टँक यांचे खोलीकरण, सरळीकरण तसेच पूर आणि थांबवण्याकरता करण्यात येणाऱ्या खोलीकरण योजनेअंतर्गत निघणारी माती, बघा काय काय बघा, माती, दगड, मुरुम, मातीयुक्त रेती इत्यादी गौण खनिज खालील घटकांना उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे कुठली कुठली गोष्टी, कुठली कुठली गौण खनिज आली त्याच्यामध्ये माती आली, दगड आला, मुरुम आला, मातीयुक्त रेती आली, एवढे गौण खनिज तुम्हाला खालील गोष्टीसाठी मोफत देण्यात येत आहे. म्हणजे तुम्ही हे मोफत वापरू शकता, याच्यासाठी तुम्हाला कुठलीही रॉयल्टीची गरज नाही. त्याच्यामध्ये बघा नियोजन विभाग रोजगार हमी योजनेचा शासन निर्णय जो आहे रोजगार हमी योजनेचा अकरा अकरा दोन हजार एकवीस ला राबविण्यात येत असलेली मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना, जर एखादा शासनाचा या योजनेमध्ये रस्ता करायचा असेल तर वरील प्रमाणे निघणारं गौण खनिज, वरील ठिकाणी निघणारं गौण खनिज वरील योजनेसाठी मोफत वापरता येतं. म्हणजे उदाहरणार्थ रोजगार हमी योजनेअंतर्गत जे काही ग्राम समृद्धी पाणंद रस्ते चालू आहे प्रत्येक राज्य सॉरी राज्यभर जिल्ह्यामध्ये राज्यभरामध्ये चालू आहे, याच्यासाठी हे गौण खनिज तुम्हाला मोफत वापरता येईल. परंतु हे गौण खनिज जे घेतलेले हे स्वखर्चाने तुम्हाला त्या ठिकाणी आणावं लागेल. याच्यासाठी कुठल्याही तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी किंवा पोलीसवाला तुम्हाला पकडू शकत नाही आणि गौण खनिज चोरीच्या गुन्ह्याखाली तुम्हाला अटक करू शकत नाही. अशा पद्धतीचं हे एक परिपत्रक आहे, खूप महत्वाचं परिपत्रक आहे, ते गरजेचं होतं. दुसऱ्या कशासाठी वापरता येईल बघा हे गौण खनिज, विविध घरकुल योजनेत लाभार्थी, जे काही केंद्र सरकार राज्य सरकार मार्फत घरकुल योजना चालू आहे, समजा रामा योजना असेल, बऱ्याचशा योजना आहे, यशवंतराव चव्हाण असेल, अं ह्या सगळ्या घरकुलाच्या ज्या काही योजना आहे ह्या घरकुलासाठी सुद्धा मोफत हे वापरता येईल. मग तुम्हाला खप्पर लागत असेल खप्पर वापरू शकता, तुम्हाला जर भरतीसाठी मुरुम लागत असेल तर तुम्ही मुरुम वापरू शकता. ह्या गोष्टीसाठी तुम्हाला मोफत वापरता येईल, परंतु याला लिमिट दिलेली आहे की हे फक्त पाच ब्रास पर्यंत. उदाहरणार्थ तुम्हाला खप्पर लागतं, खप्पर पाच ब्रासच्या वर तुम्हाला मोफत मिळणार नाही, किंवा तुम्हाला मातीयुक्त रेती लागते ती पाच ब्रासच्या वर मिळणार नाही, किंवा मुरुम लागतो तो सुद्धा पाच ब्रासपेक्षा जास्त मिळणार नाही. अशा पद्धतीचा मोफत मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा ही दुसऱ्या गोष्टीसाठी मोफत मिळणार आहे. आता तिसरी गोष्ट काय, संबंधित ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका इतर शासकीय बांधकामामध्ये स्वामित्व धन हे बांधकामाच्या मूळ अंदाजपत्रकात अंतर्भूत असल्यामुळे या बांधकामाकरिता सदर गौण खनिज वापरण्याची मुभा असेल. म्हणजे वरील ग्रामपंचायत, नगरपालिका जे काही बांधकाम करायचं असेल त्याच्या अंतर्गत त्याच्या मूळ अंदाजपत्रकातच त्याची रॉयल्टी घेतलेली असते, त्याच्यामुळं त्यांना सुद्धा हे गौण खनिज मोफत वापरता येईल, मुभा असेल. मात्र यासाठी संबंधित कार्यकारी यंत्रणेने कंत्राटदाराच्या देयकामधून स्वामित्व धन वसूल होत आहे याबाबत खातरजमा करावी. परंतु हे जे काही एस्टिमेट तयार करते, एस्टिमेट तयार करणारा आणि ऍक्सेप्ट करणारा यांनी ही गोष्ट चेक करायची की याच्यामधून रॉयल्टीचे पैसे घेण्यात आलेले आहे किंवा नाही, हे चेक करणं त्याचं काम आहे. त्याच्यानंतर का वरील प्रमाणे शासकीय बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या गौण खनिजासाठी तहसीलदार यांनी झिरो रॉयल्टी द्यावी. म्हणजे तुम्हाला परवानगी घ्यायची गरज पडली तेव्हा ते याच्यावर कुठलंही रॉयल्टीचा एक रुपयाही घेता कामा नये, फक्त त्याच्यावरती झिरो रॉयल्टी म्हणून द्यायचंय आणि त्याला परवानगी द्यायची. परंतु संबंधित शासकीय यंत्रणेने स्वामित्व धनाची रक्कम कंत्राटदाराच्या बिलामधून वसूल केली की नाही याबाबत खातरजमा करण्याची जबाबदारी तहसीलदार यांचीच राहणार आहे. तहसीलदारांना घ्यायची. जर एखादा व्यक्ती जर असं जर पद्धतीने तुमच्याकडे बांधकामासाठी यासाठी झिरो रॉयल्टीसाठी जर परवानगी घेण्यासाठी आला तर तुम्ही ही गोष्ट त्याला पहिली चेक करायची की यांनी रॉयल्टी ह्या अंदाजपत्रकामध्ये टाकलेली आहे का, ती भरलेली आहे का, ही खातरजमा कोणी करायची आहे, तहसीलदार यांनी करायची आहे. आणि या सदर योजनेकरिता संबंधित तालुका तालुक्यातील तहसीलदार हे परवाना अधिकारी म्हणून काम करतील. म्हणजे याच्यात ह्या फुकट घेण्यासाठी सुद्धा परवाना जो घ्यायचा आहे तो कोणाकडून घ्यायचा आहे, तहसील कार्यालयातून परवाना घ्यायचा आहे. आता रॉयल्टीचे पैसे भरायची गरज नाही, खास करून आता बाकीच्यासाठी ठीक आहे, समजा घरकुलासाठी किंवा विहिरीसाठी, विहिरीसाठी तर फार फार तर जी ज्यांनी विहीर खांदलेली त्याच्याकडे जे निघणार आहे मटेरियल तो त्याच ठिकाणी वापरू शकतो, त्याला काही बंधन नव्हतं. परंतु त्याच्यामध्ये जे काही गौण खनिज निघलेलं, उदाहरणार्थ खप्पर निघलं विहीर खांदताना, रोजगार हमीमध्ये विहीर खांदली, विहिरीमधून खप्पर निघलं, हे खप्पर तुम्हाला दुसरीकडे न्यायचे, दुसरीकडे तुम्ही नेऊ शकत नाही, तुम्हाला त्याच विहिरीसाठी वापरता येईल किंवा तुम्हाला त्याच गटासाठी ते खप्पर वापरता येईल याची मुभा होती. दुसरीकडे न्यायचं असेल तर तुम्हाला रॉयल्टी भरल्याशिवाय ते नेता येत नव्हतं. त्याच्यामुळे तुम्ही खप्पर दुसरी ठिकाणी चालल्यानंतर तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, पोलीसवाले हे तुमचं ट्रॅक्टर धरत होते. परंतु आता तशा पद्धतीचं कुठलाही राहिलेलं नाहीये. अशा पद्धतीने जर तुम्ही जर ह्या गोष्टीसाठी जर खनिज खप्पर माती मुरूम हे नेत असेल तर त्यांना कुठलाही धरण्याचा अधिकार राहिलेला नाहीये.
हे गो
त्याच्यामुळे ही गोष्ट आता तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून ही खूप महत्वाची गोष्ट होती.
खास
जे मातोश्री ग्राम समृद्धी पानंद रस्ते खूप अडचणी येत होत्या गावात,
त्याच्यासाठी लोक
यासाठी गौण खनिज उपलब्ध करून देत नव्हते आणि सरकारी ठिकाणचं गौण खनिजासाठी रॉयल्टी भरावी लागायची.
कुठलेही
आता या पद्धतीला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी जिथं जिथं तुमच्या गावात ह्या गोष्टी झालेल्या आहेत, शेततळे, पाणंद याच्यामध्ये नाले किंवा शेततळी, शेतविहीर, पाझर तलाव, असे जिथं पण ज्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल हे तुम्हाला गौण खनिज मोफत उपलब्ध होणार आहे. त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ होता. म्हणजे एका शब्दात सांगायचं म्हणजे आता तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, पोलीस अधिकारी यांना उठ की सूट ट्रॅक्टर धरता येणार नाही. याच्यामध्ये जर तुम्ही गौण खनिज ह्या ह्या नियमाच्या अधीन राहून जर आणत असेल तर अशा कुठल्याही पद्धतीने आता त्यांना अधिकार राहिलेला नाहीये.
त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की ग्रामीण भागामध्ये खूप प्रमाणामध्ये सध्या अधिकारी लोक खूप स्ट्रिक्ट वातावरण आहे, वाळूच्या संदर्भात असेल किंवा गौण खनिजच्या संदर्भात असेल. त्याच्यामुळं हा व्हिडिओ न बनवणं मला वाटलं बंधनकारक आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी हे सुद्धा सतर्क होते, त्यांच्याकडे हा आदेश आला असेल कदाचित, परंतु असे आदेश ते कुठे टाकतात आपल्याला सांगायची गरज नाही. हे आदेश ते काही सर्वसामान्य लोकांना सांगत नाही. हा आदेश ज्या लोकांना ह्या गोष्टीची गरज आहे, ज्या लोकांना हे गौण खनिज लागणार आहे, त्या लोकांसाठी हे एक संजीवनी वरदान ठरणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला. परत जाता जाता सांगतो की परत जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा आणि काही कायदेशीर प्रश्न असेल तर कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्या लोकांना ह्या माहितीची खरंच गरज आहे, ह्या शासन निर्णयाची माहितीची गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या शासन निर्णयाचा फायदा त्यांच्यासाठी घेतील. धन्यवाद.